विश्व ट्वेंटी फोर न्यूज आपके साथ. राजमाता जिजाऊ यांनी अनेक आघात होऊनही राष्ट्रभक्तीचे संस्कार घडविले हर्षवर्धन पाटील स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती निमित्त इंदापूर महाविद्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये बोलताना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील म्हणाले की राजमाता जिजाऊ यांना आपल्या वर्षाच्या आयुष्यामध्ये खूप संकटांचा सामना करावा लागला परंतु अनेक आघात होऊनही राजमाता जिजाऊ यांनी राष्ट्रभक्तीचे संस्कार घडविले सरदार कान्होजी जेधे यांचे चौदावे वंश शिवराज यशवंत जेधे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते कामधेनू परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आसबे यांनी राजमाता सरदार यांच्या शिवकालीन तलवारीची शोभायात्रा काढण्यात आली कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याचे मान्यवरांनी पूजन करून झाली अमर शहीद जवान ज्ञानदेव लक्ष्मण पवार राहणार पवारवाडी तालुका इंदापूर यांच्या वीरपत्नी सौ सावित्रीबाई ज्ञानदेव पवार यांना मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले तसेच वीरपत्नी सुवर्णाताई डोईफोडे आणि आजी माजी सैनिकांच्या माता किंवा पत्नी यांचा शुभक्त परिवाराच्या वतीने साडी व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला सी ए परीक्षेत यश मिळवलेली श्री नारायणदास रामदास हायस्कूल व इंदापूर महाविद्यालयाच्या पदव्युत्तर वाणिज्य एम कॉम विभागाची विद्यार्थिनी श्रद्धा अण्णासाहेब पाटील तसेच दिल्ली येथील राजपथावर परेडसाठी निवड झालेला इंदापूर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय छात्र सेनेचा विद्यार्थी ऋषिकेश शिंदे आणि वर्ल्ड सायंटिस्ट पुरस्कार मिळवलेले महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र शिंदे व शिवप्रताप मर्दानी आखाडा पुरस्कार सन्मानित प्राप्तेश बर्गे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला शिवप्रताप मर्दानी आखाडा पंधारवडी तालुका इंदापूर येथील शिवभक्तांनी तलवारबाजी दांडपट्टा लाठीकाठी सारख्या साहसी मर्दांनी शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली श्री नारायणदास रामदास महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी देखील युद्ध कलेचे यावेळी प्रात्यक्षिक सादर केले परिवाराच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले हर्षवर्धन पाटील म्हणाले की राजमाता जिजाऊ यांच्या आदर्श गरजेचे आहे राजमाता जिजाऊ हिंदवी होत्या छत्रपती शिवाजी त्यांनी पाहिला युवराज यशवंत जेधे यांनी आपल्या घराण्याचा दैदिप्यमान इतिहास सांगितला व तसेच स्वराज्य कार्याचा प्रेरणा असणारा जेधे घराण्याचा कारिता भोर येथे वाडा पाहण्याचे त्यांनी आवाहन केले डॉक्टर लक्ष्मण आजवे यांनी आपल्या व्याख्यानात विद्यार्थ्यांना इतिहासातील अनेक घटना प्रसंग व त्यातील दाखले देत ऐतिहासिक माहिती दिली यावेळी संस्थेचे सचिव ऍडव्होकेट मनोहर चौधरी संचालक तुकाराम जाधव विलासराव वाघमोडे तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती ऋतुजा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी वीर श्री नारायणदास रामदास हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सोरटे इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका फौजिया शेख प्राध्यापक कृष्णा ताटे मेघश्याम पाटील बाळासाहेब मोरे धनंजय पाटील मायाताई विंचू राजेंद्र पवार विकास मोरे कैलास कदम सागर गाणगोटे गोरख शिंदे रघुनाथ राऊत ललेंद्र शिंदे संतोष देवकर हे मान्यवर यावेळी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री नारायणदास रामदास विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुप्रिया आगरखेड यांनी केले प्राध्यापिका स्वाती राऊत यांनी राज्य व राष्ट्रगीत म्हटले रघुनाथ पन्हाडकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले शिवभक्त परिवाराचे सदस्य प्रकाश खांबसवाडकर यांनी आभार मानले विश्व ट्वेंटीफोर न्यूजकरिता प्रतिनिधी अतुल सोनकाबडे इंदापूर राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा